बारावी बोर्डाच्या परीक्षेदरम्यान प्रत्येक परीक्षा केंद्रावर केवळ एका बहिस्थ विद्यार्थ्याकडून एकच कॉपीचा प्रकार आढळून आला असतानाही संपूर्ण कनिष्ठ महाविद्यालयाचे परीक्षा केंद्र रद्द करणे हे मनमानी आणि नियमबाह्य असल्याचे ठरवत उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाचे न्यायमूर्ती अवचाट आणि न्यायमूर्ती कडेठाणकर या खंडपीठाच्या आदेशाने वि विजयसिंह मोहिते पाटील कॉलेजचे बारावी परीक्षा केंद्र पूर्ववत सुरू होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या याचिकेची पूर्वपीठिका अशी: बारावी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या आदेशाने विजयसिंह मोहिते पाटील कॉलेजचे बारावीचे परीक्षा केंद्र रद्द झाले होते. याचिकाकर्ते यांचे इयत्ता बारावीचे परीक्षा केंद्र पूर्ववत सुरू ठेवण्याचे निर्देश दिले. सोलापूर तसेच छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, नांदेड, बीड या जिल्ह्यांसह सोलापूर जिल्ह्यातील विजयसिंह मोहिते पाटील उच्च माध्यमिक विद्यालय या कनिष्ठ महाविद्यालयाने याचिका दाखल केल्या होत्या. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या बारावी परीक्षेत विविध परीक्षा केंद्रांवर प्रत्येकी एका विद्यार्थ्याकडून कॉपीचा प्रकार आढळून आला. या घटनेनंतर विभागीय शिक्षण मंडळाने संबंधित महाविद्यालयाची परीक्षा केंद्र कायमस्वरूपी बंद करण्यात आले. या निर्णयाला आव्हान देत याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. खंडपीठाने या सर्व याचिकांवर एकत्रित सुनावणी करत स्पष्ट केले की एका विद्यार्थ्याच्या एकाकी गैरप्रकारासाठी परीक्षा केंद्र बंद करणे हे कायदेशीर नाही. याचिकाकर्त्या संस्थांना लेखी हमीपत्र सादर करण्याचे आदेश देत भविष्यात परीक्षा पारदर्शक, निर्भय आणि गैरप्रकारमुक्त पद्धतीने घेण्यासाठी सर्व दक्षता घेण्याचे निर्देश न्यायालयाने परीक्षा केंद्र बंद करतेवेळी कायदेशीर बाजूंचा विचार न करता संपूर्ण संस्थेला दोषी धरून परीक्षा केंद्र रद्द करणे हे योग्य नाही. त्यामुळे अशा प्रकरणात कारणमीमांसा, प्रमाणबद्धता आणि इतर गोष्टी तपासून परीक्षा केंद्र बंद करण्याची कार्यवाही न केल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले. कॉपीमुक्त परीक्षा प्रक्रिया पाळणे आवश्यक असल्याचेही हा उद्देश महत्त्वाचाच असला तरी त्यासाठी कायदेशीर आणि पारदर्शक पद्धतीनेच कारवाई व्हायला हवी, असंही निरीक्षण नोंदवण्यात आलं. हा आदेश न्यायमूर्ती आर जी अवचाट, न्यायमूर्ती अजित कडेठाणकर या उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं दिला. याचिकाकर्त्यांच्या वतीने विधिज्ञ ज्ञानेश्वर पोकळे पाटील यांनी कामकाज पाहिले.